हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीची पूर्ण थाळी. हे पा एका कढईमध्ये पाणी टाकणार आहे. दोन तांबे भरून पाणी घालणार आहे मी इथे. छान कढई पूर्ण थोडीशी फक्त काटापर्यंत, पूर्ण नाही भरणार आहे, थोडीशी काटाच्या खाली पाणी भरलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतर त्यामध्ये चण्याची डाळ घालणार आहे. अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे मी इथे. ती आता आपण शिजवून घेणार आहोत. छान छान शिजल्यानंतर आपण तिला एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, छान अशी मऊसूद डाळ शिजलेली आहे. तिला आपण जाळीमध्ये काढून घेतलेली आहे. ती थंड होईपर्यंत आपण एका ह्याच्यात कढईमध्ये दीड वाटी मैदा घेतलेला आहे. हे पहा, आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहोत. एक वाटी गव्हाचं पीठ घालणार आहोत आपण. हे पहा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता पाव चमचा हळद घालणार आहे त्यामध्ये मी. हे पहा, हळद घातलेली आहे पाव चमचा. आता हे मिश्रण एकत्रित मळून घेणार आहोत आपण. हे पीठ आता पीठ आपण मळून ठेवूया, जेणेकरून ते छान हे होऊन जाईल. तोपर्यंत पीठ मळून ठेवूया आपण पोळ्यांचं. हे पहा, छान असं पीठ मळून झालेलं आहे. पीठ भिजवत ठेवणार आहोत आपण आता. हे पहा, आपण झाकून ठेवूया तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊ आपण. एक कांदा घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत मी इथे. खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसूण बराचसा घेतलेला आहे आणि आलं पाकळ्या पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. मी सोलून घेतलेलं नाही आहे लसूण. आपण आलं लसूण सर्वप्रथम भाजून घेतलं आहे. त्यानंतर आपण कांदा भाजणार आहोत. छान कांदा लालसर असा भाजायचा आहे. खोबरंसुद्धा जास्त भाजायचं नाही, थोडंसंच खरपूस भाजायचं आहे. वेलची, बडीशेप आणि जायफळ घेतलेला आहे. आता आपण भाजलेला मसाला यामध्ये वाटून घेणार आहोत. आपण पूर्ण कांदा टाकलेला आहे, सर्व भाजून घेतलेला. जास्त काळासर करायचं नाही आहे. खोबरंसुद्धा टाकणार आहे आता त्यामध्ये. खोबरं पण हलक्या हाताने थोडंसं असं, जास्त काळं करायचं नाही आहे आपल्याला. खोबरं त्यामध्ये घातलेलं आहे. कोथिंबीर घालणार आहे बरीचशी, वाटणारा कोथिंबीर घालणार आहे. आता आलं लसूण घालणार आहे. सर्व मसाला त्यामध्ये टाकलेला आहे आपण भाजून घेतलेला. आपण सगळं वाटून घेऊया आता मिक्सरला. आपण डाळ ठेवलेली, त्यामध्ये गूळ घातला आहे. एक गूळ घातला आहे पूर्ण.
आता आपण त्यामध्ये पूड घालणार आहोत. वेलची, बडीशेप, जायफळ त्याची पूड बारीक करून घातलेली आहे यामध्ये. पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे मिक्स करून साईडला काढून ठेवूया कडे. आता आपला मसाला वाटून झालेला आहे. आपण फोडणी देणार आहोत आमटीला. दोन पळ्या तेल घालणार आहे. हे पहा, तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. छान अशी फोडणी बसली आहे कढीपत्त्याची, पाहू शकता तुम्ही. आता आपण छान फोडणी बसलेली आहे कढीपत्त्याची. त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आता ला ही हळद आहे, मालवणी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि धने पावडर आहे थोडी. आता आपण हा मसाला सर्व तेलामध्ये टाकणार आहोत. छान असा भाजून घेणार आहोत. छान मसाला भाजून घ्यायचा आहे. बेडगी मिरची पण आहे. हे पहा, छान आपण मसाला भाजून घेणार आहोत आता तेलावर थोडा वेळ. आणि आपण वाटण घातलेलं वाटून घेतलेलं सर्व वाटण त्यामध्ये घालणार आहोत. छान असं तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण मसाला आपण वाटून घेतलेला त्यामध्ये घालणार आहोत. हे पहा, मस्त ल छान कलर आलेला आहे मसाल्याला आपल्या. पूर्ण वाटण त्यामध्ये घालणार आहोत आता. आता आपण डाळीचं जे पाणी गाळलं होतं ते आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. आता मसाला छान परतून घेणार आहोत प्रथम. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता त्यामध्ये आपण डाळीचं पाणी घालणार आहोत. हे पहा, डाळीचं पाणी ॲड केलं आहे त्यामध्ये. आता छान तुम्हाला आता हलवून दाखवते मी डाळ आमटी. मस्त झाली आमटी एकदम. कलरसुद्धा भारी आला आहे आमटीला, पाहू शकता. हे पहा, छान अशी हलवून घेतलेली आहे आपण. मस्त आमटी हलवून घ्यायची आहे छान. जाड पातळ तुम्हाला हवी तशी करू शकता तुम्ही. हे पहा, आता आपण हिला गॅस मोठा करून शि शिजवून घेऊया. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घालणार आहोत. हे पहा, मीठ घातलेलं आहे. आता आपण हिला छान उकळी करून घेऊया एक, म्हणजे ते शिजेल छान. आमटी झालेली आहे. आता आपण पोळ्यांची तयारी करणार आहोत. पुरण हे बघा गोळा करून घेणार आहोत प्रथम. त्यामध्ये पुरण घातलेलं आहे. हे पहा, आता आपण लाटून घेऊयात पुरण. पोळी लाटून घेऊयात आपण. हे पहा, छान अशी पोळी लाटून घेणार आहोत. एका गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. मस्त पूर्ण बाजूने आपण पोळी व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घेतलेली आहे. हे पहा, हलक्या हाताने लाटायची पोळी एकदम छान पोळी लाटून झालेली आहे आपली. आता तवा तापायला ठेवला आहे. तवा तापल्यानंतर त्यामध्ये पोळी घालणार आहोत. हे पहा, छान पोळी एका साईडने आपल्याला एका बाजूने पूर्ण नीट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे पहा, पोळी गॅस मोठाच आहे.
आपण आता पोळी पलटणार आहोत. हे पहा, पोळी पलटलेली आहे. छान पोळी झालेली आहे एकदम, पाहू शकता तुम्ही, मस्त छान फुगलेली पण आहे. हे पहा, आपण याला आता वरून तूप लावणार आहोत. तूप, तेल काही लावू शकता तुम्ही, शक्यतो तूपच लावतो, तूप लावलेलं आहे. हे पहा, भाजून झालेली आहे पोळी. आता हिला काढून घेणार आहोत आपण, एक फोल्ड मारूया. या साईडने कच्ची थोडी शिजवून घेणार आहोत. आता हिला फोल्ड मारून घेऊया ते. हे पहा, आता आपण अजून एक पोळी टाकलेली आहे, तुम्हाला अजून एक करून दाखवते. खालच्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता पुन्हा आपण तिला पलटी करणार आहोत. हे पहा, ती शिजल्यानंतर छान भाजली एका साईडने की आपण तिला आता पलटी मारणार आहोत. हे पहा, छान अशी मस्त पोळी साईडने फुगायला लागलेली आहे आपली, छान फुललेली आहे पोळी, पाहू शकता तुम्ही. हे पहा, एकदम छान झालेली आहे. आता आपण हिला पलटी मारून घेऊया, तूप लावून घेऊया. आणि हे पहा, मस्त खरपूस अशी भाजली गेली आहे पोळी आपली. चवीला सुद्धा खूप उत्तम झालेले झालेले आहेत पुरणपोळ्या. हे पहा, छान अशी भाजून घेतलेली आहे एकदम. छोट्या एक छोटी पोळी केलेली आहे आणि हे पहा, मस्त फुगलेली आहे, एकदम छान फुगलेली आहे अशी. हे पहा, दोन तीन पोळ्या करून दाखवल्या आहेत तुम्हाला. आपल्या आता भाजून घेऊया हिला. हे पहा, झालेली आहे आपली आता भाजून झालेली आहे पोळी. खूप सुंदर लागते पुरणपोळीसोबत कटाची आमटी, एकदम चवीला पण खूप सुंदर लागते. भातावर सुद्धा आमटी खूप छान लागते चवीला. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. मेथीची भाजी, भात आहे, गुळवणी केलेली आहे. धन्यवाद.